हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे आणि काल सॅटर्डेचा ब्लॉग तुम्ही या अगोदरचा बघितला असेल की आम्ही कसं थोडंफार एन्जॉय केलेलं आहे, थोडंफार आमच्या घराची साफसफाई केली होती. तर तो ब्लॉग या ब्लॉगच्या अगोदर येईल, तर जाऊन बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. तर काल साफसफाईचा दिवस होता आणि खरं सांगते खूप खूप वेळ लागला साफसफाईला. पहिली गोष्ट तर लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे मुंबईच्या घरामध्ये, खूप जास्त ब्राईटनेस वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं बिअर करा, थोडासा अंधार येईल. ॲक्च्युली त्याच्यामुळेच मी ह्या घरामधून व्हिडिओ बनवायला खूप टाळत होते. पण म्हटलं कितीच दिवस आपण टाळणार आहोत, कधी ना कधी इकडे सुरुवात करावीच लागेल. तर जसं की मी काल म्हटलं, का तुम्ही बघितलं काल की काल किचनची साफसफाई केली होती आणि जे लोक मुंबईमध्ये राहतात ते समजू शकता की खूप जास्त चिकट होता इकडे भांडे, खूप दमट वातावरण असल्यामुळे मला सारखी साफसफाई करत राहावी लागते. सो आम्हाला खूप वेळ लागला त्या गोष्टीसाठी. सो ते एक वेळ बराच वेळ गेला आणि आम्ही काहीतरी सॅटर्डेला प्लॅन केला होता, तर <laughs> तोही करता आला नाही कारण आमचा वेळ खूप गेला. आणि ॲक्च्युली क्लिनिंग म्हणजे भांडे वगैरे घासून ठेवले आणि त्यानंतर जेव्हा वाळले वगैरे भांडे लावायची वेळ आली, लाईटच गेली. आमच्या इकडे लाईट सहसा जात नाही, बट काल गेली आणि मग आमचं काम तसंच वेटिंगवर पडलं. सो खूप लेट आली 7 नंतर, तोपर्यंत मग आम्ही तसाच टाइमपास केला आणि त्याच्यानंतर लाईट आल्यानंतर मग सगळे भांडे व्यवस्थित लावले आणि मग बाहेर पडलो. ते जत्रेत गेलो तर तुम्ही पाहिलं असेल. तर हे होतं कालच्याबद्दलचं. आता आज आहे नेक्स्ट डे संडे आणि आता वाजलेले आहेत 1, तरीही आम्ही अजून तसंच पडलेलो आहोत कारण आम्ही खूप बोर झालो आहे, कळत नाही एक्झॅक्टली काय करावं काय नाही. विकेंडला असंच होतं की जेव्हा वीकडेज असतात तेव्हा माझ्या डोक्यामध्ये खूप प्लॅन चालतात की मला हे करायचं आहे ते करायचं आहे आणि नंतर मग जेव्हा विकेंड येतो ॲक्च्युली तेव्हा काहीच करावं वाटत नाही, बस पडून राहावं वाटतं, आराम करावा वाटतो. सो आता वाजले आहे 1. आमचा नाश्ता वगैरे अगोदरच झालेला आहे मगाशी. इकडे योगेश माहीत नाही काय करत आहे, त्यांचं काहीतरी थोडंसं काम बाकी असेल, सो ते इकडे ते करत आहेत. आणि माझे पण आता बऱ्यापैकी कामं आवरलेले आहेत. सो आमचे आज बरेच प्लॅन्स आहेत पण ते सगळे इव्हनिंगला आहेत. सो मग आता खूप बोर होत आम्ही पडलेलो आहोत. सो इव्हनिंगचा काय प्लॅन असणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. सो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा तुम्ही. गाईज, आत्ता एक जोक झाला, जोक म्हणजे एक सीन झाला. तो काय की मी माईक यूज करत होते आणि मग अशीच मी अचानक माईकचं जे रिसिवर असतं ते चुकून मी माझ्या मेकअपच्या पाऊचमध्ये टाकलं आणि मी योगेशला म्हणत होते की कुठे ठेवलं कुठे, अक्षरशः पूर्ण घर शोधून काढलं आम्ही, सापडत नव्हतं. मग माझी खूप चिडचिड चिडचिड झाली आणि अचानक मला काय आठवलं काय माहिती, जे छोटंसं मेकअपचं पाऊच होतं त्यात मी बघितलं आणि हां, या पाऊचमध्ये
या पाऊच तिच्या या मेकअपच्या पाऊचमध्ये तिने ठेवलेलं, मला विचारते तू कुठे ठेवलंय म्हणून.
हां,
आणि तिने एकदम लास्टला चेक करून बघितलं असंच आणि तिला भेटलं तर ते मिळालं. आणि नंतर मला म्हणते मी प्रँक करते तुझ्यासोबत, पण तिच्या रिॲक्शनवरून मी तिला ओळखलं होतं की तिलाच माहित नव्हतं त्याच्यामध्ये तिने ठेवलेलं होतं म्हणून.
गाईज, मी म्हटलं चला बघू, जर मी म्हटलं की मी ठेवलंय चुकून तर योगेश मला म्हणजे रागवले असते की तूच ठेवते इकडे तिकडे शोधायला लावते वगैरे, म्हणून म्हटलं चला स्कीम देऊन बघू की मीच प्रँक करत होते म्हणून. बट ते त्यांनी ओळखून घेतलं की नाही मी प्रँक करत नाही आहे. सो हे होतं. आणि प्लीज खूप जास्त काळा येतोय video, so please bear with me, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा की जरा अंधार येईल व्हिडिओमध्ये.
आता संध्याकाळ झाली होती आणि म्हटलं थोडंसं आपण बाहेर निघू, घरात बसून बोर होत होतं. सो रिफ्रेश होण्यासाठी आम्ही बाहेर जायचं ठरवलं आणि बाहेर आल्यानंतर बघितलं की उद्या 22 जानेवारी होती आणि अयोध्येमध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होता. सो त्याच्यामुळे सगळीकडे तुम्हाला बघू शकता भगवे झेंडे दिसत होते आणि खूप छान वाटत होतं हे सगळं बघून. रामाचे पोस्टर, त्याच्यानंतर गाड्यांवर सुद्धा लोकं झेंडे लावत होते. अगदी आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे आनंद साजरा करत होते. खरं आनंदाचीच गोष्ट आहे ही. आपण सर्वजण ज्या दिवसाची वाट बघत होतो फायनली तो उद्या येणार आहे आणि सर्वच जण हा दिवस एक सण किंवा दुसरी दिवाळी म्हणूनच साजरा करतील. सो खूप छान वाटत होतं, एक वेगळी वाईब ती येत होती. सो नेहमी हा दिवस हिंदू धर्मामध्ये लक्षातच राहील. आता आम्ही निघालो होतो सनसेट बघायला. सो हा सनसेट पॉईंट आहे नवी मुंबई येथील बेलापूर CBD मध्ये. आणि असंच आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं एक, असं म्हटलं तर तिकडे जाऊन बघू आपण काय आहे एक्झॅक्टली काय नाही. आमच्या घरापासून जास्त दूर नाही, 10 ते 15 मिनिटांच्याच अंतरावर होतं. बेलापूरचं जे स्टेशन आहे त्याच्या बाजूलाच हे आहे. सो तुम्ही जायचं असेल तर नक्की जा. आणि आता माझ्या बाजूला डाव्या तुम्ही जर बघत असाल तर ही आहे नवी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातील नंबर 1ची ही महानगरपालिका आहे. नेहमी नंबर 1वरच येते असं मी ऐकलेलं आहे. सो ही आहे ती महानगरपालिका आणि खूप मोठी आहे, खूप मोठा परिसर आहे. सो ही होती ती नवी मुंबई महानगरपालिका आणि आत्ता आपण जात आहोत तिकडं.
सो इकडून आहेत आपल्याला जायला पायऱ्या आणि इकडून डायरेक्ट गाडी जाते या बाजूने. सो आपण कसं जायचंय, गाडी का डायरेक्ट? ओके, सो या बाजूने डायरेक्ट गाडी जाते. सो आपण डायरेक्ट जाणार आहोत गाडीने. आणि मागच्या बाजूने काहीतरी 133 पायऱ्या आहेत. तुम्ही पायऱ्यांनी सुद्धा जाऊ शकता. जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर पायऱ्यांनी जाऊ शकता. जास्त उंच नाही आहे, 133 पायऱ्या म्हणजे काहीच नाही, तुमची एक्सरसाइज पण होईल.
गाईज, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत आणि हाच आहे तो सनसेट पॉईंट CBD बेलापूरचा. आणि जरा वेळ लागतो शोधायला, कारण ॲक्च्युली पारसिक हिल टाकतो आपण मॅपला येताना, सो ते तुम्हाला डायरेक्टली वर घेऊन जातं. तर येताना तुम्ही कुणालाही विचारा इथे सनसेट व्ह्यू पॉईंट कुठे आहे. सो हाच आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आणि थोडा वेळ आहे, सो थोडासा सूर्यास्त म्हणजे होत आहे, थोडं थोडं सूर्य अजून खाली येतो, पण वेळ आहे. सो तोपर्यंत आपण बघू इथून मुंबई शहर कसं दिसतं. आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकता इथे हे आहे टनल आणि इकडून ट्रेन जाते, कारण समोरच बेलापूर स्टेशन आहे. आणि जे ते तिकडं तुम्हाला दिसतंय, जिकडं झेंडा लहरतोय, ती आहे नवी मुंबई महानगरपालिका, जी आपण येताना बघितली. आणि हे आहे मुंबई शहर in 0.5x if I show you. So this is किती छान व्ह्यू येत आहे बघा. आणि इकडे एक मंदिर आहे. आपण बसायला आलो का?
लोकल लोकल चालली.
हां, हे बघा इकडून जात आहे लोकल. जास्त समोर नका जाऊ आलात तर, रिस्की आहे जरा. सो गाईज, फायनली आमच्या सनसेट हाती लागलेला आहे थोडं लवकर आल्यामुळे. आणि किती छान तो सनलाईट, मला एवढं छान वाटतंय ना. आमच्या घरामध्ये बिलकुल सनलाईट येत नाही आणि व्हिडिओज खूप काळे येतात. इकडे येऊन किती छान वाटतंय ना व्हिडिओ, गोरे गोरे दिसतं का मी?
फ्रेश वाटतंय. येस, खूपच. Without makeup.
So guys, Yogesh, माझी आयडिया होती इकडे यायची, कसं वाटतंय?
करेक्ट. आणि तू ते फेस का कट करते व्हिडिओमध्ये दोघांचे?
अच्छा, हां, ओके.
नीट पकडतच नाही.
कसं वाटतंय?
आयडिया तुझीच होती.
मी शोधून काढले हे स्पॉट.
नाही, आम्ही विचार विचारू शोधलं आम्ही दोघंही.
विचारून म्हणजे मी रीलला बघितलं होतं हा स्पॉट आणि मग इकडे आलो.
हां, तसं नाही, इथे येताना आपल्याला हा स्पॉट भेटून नव्हता.
मग
मी स्टार्टिंगला म्हणलो तिकडे जाऊ का नाही म्हणे, मग सगळ्यात टॉपला गेलो इथे हिल्सवरती.
बरं बरं, एक त्याच्यावरून एक जोक सांगते. आम्ही येताना आता दोन म्हणजे विचारत विचारत आलो कुठे म्हणून, तर अगोदर एक काका भेटले. मला वाटलं ते मराठी असतील, कारण जनरली मराठी लोक जास्त भेटतात मुंबईमध्ये, म्हणून फॉर्ममध्ये गेले आणि त्यांच्याशी मराठी बोलले, पण त्यांना काहीच कळलं नाही, ते होते हिंदी. मग हिंदीत त्यांनी सांगितलं. परत येताना पुढे एक मुलगा भेटला, मग वाटलं तोही हिंदी असेल म्हणून हिंदीत त्याच्याशी बोलले, तो निघाला मराठी.
बरोबर.
तर तिथे जरा पचका झाला. हा आहे आपल्या मागे सनसेट पॉइंट.
तर गाईज, आत्ता आमच्यासोबत एक खूप मोठा पोपट झालेला आहे. तो म्हणजे आम्ही सनसेट बघून खाली उतरलो आणि ते बेलापूरमध्येच योगेशचे एक फ्रेंड्स राहतात, त्यांच्याकडे आम्ही जाणार होतो आणि येताना मेन हायवेवर आमच्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे आणि खूप मोठा पचका झालेला आहे आमचा. मेन हायवेवर संपलं होतं. कशी बशी हायवेच्या खाली गाडी उतरवली योगेशने आणि इकडे येऊन थांबलो आहे साईडला. आणि बिचारा त्या दादांना योगेशने फोन केला की ये बाबा, आमचं पेट्रोल संपलंय आणि तो आता येत आहे. काय बोलणं आहे तुमचं याच्याबद्दल? की तुमच्या क्वीनची काळजी घ्या. ह्या क्वीनची तर तुम्ही कधीच काळजी घेत नाही, ॲटलिस्ट या क्वीनची तर काळजी घेत जा.
मी माझ्या फ्रेंडला कॉल केला आणि तो माझा कॉलेज फ्रेंड आहे नंतर तिथं. तर कॉलेजच्या टाईममध्ये पण ज्यावेळेस माझं पेट्रोल संपलं तर मी त्यालाच कॉल करायचो पेट्रोल संपलं होतं.
वा.
आणि आज पण त्याच्याकडे जाताना माझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय आणि मी त्यालाच कॉल केलाय आणि तो मला कॉलवर म्हणला पण की मला कॉलेजचे दिवस आठवले.
वा. <laughs> मस्त, भारी, छान झालंय. आजचा सनसेट महागात पडलेला आहे एकंदरीत आपल्याला आता.
परत घरी येताना आम्ही परत कालच्याच जत्रेमध्ये गेलो होतो आणि आज बघतो तर तिकडे असा छान कार्यक्रम सुरू होता. हे स्वागतासाठी होतं, कारण सुनील तटकरे जे बऱ्याच जणांना माहीत असेल तर ते येणार होते आज इथे. सो त्यांच्या स्वागताची ही तयारी होती.
सो गाईज, आता झालेली आहे रात्र आणि आम्हाला यायला बराच वेळ झालेला होता घरी, कारण तुम्हाला दाखवलं मी रस्त्यामध्ये आमची कशी फजिती झाली. गाडीचं पेट्रोल संपलं रस्त्यामध्ये. मग योगेशचे जे फ्रेंड आहेत ते आले, त्यांच्या गाडीतनं पेट्रोल निघत नव्हतं म्हणून मग त्यांनी त्यांच्या फ्रेंडला बोलवलं आणि असं त्यांचा बराच वेळ रस्त्याच्याच बाजूला गेला आणि मग कसं बसं आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो, थोडा वेळ थांबलो आणि मग तुम्हाला मी दाखवलं होतं की काल आम्ही यात्रेमध्ये गेलो होतो. म्हणजे याच्या अगोदरचा जो ब्लॉग आहे त्यात तुम्ही पाहिलं असेल की आम्ही यात्रेत गेलतो. सो कालसुद्धा आम्ही तिकडे गेलेलो होतो, नेरूळच्याच एरियामध्ये होती ती यात्रा. आणि आज तिकडे सुनील तटकरे, राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते आलेले होते, त्यामुळे मग आज बरीच गर्दी होती. सो तो व्हिडिओ मी काही कवर केला नाही त्यामध्ये. सो आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि खूप थकलो आहे. सो आता हा व्लॉग इथेच संपणार आणि अशा पद्धतीने आमचा विकेंड इथे संपलेला आहे. विकेंड खूप लवकर संपतो खरं तर, असं वाटतं की 3 दिवसाची सुट्टी असावी, पण काम कधी करणार ना मग. सो त्याच्यामुळे आता आपण हा ब्लॉग इथेच संपवू. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.